स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 1, पाठ दुसरा, पृथ्वीचे फिरणे. प्रश्न पहिला, काय करावे बरे? अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्यांनी ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? उत्तर, ऑस्ट्रेलिया देश दक्षिण गोलार्धात आहे. 23 सप्टेंबर ते 22 मार्च या कालावधीत तेथे उन्हाळा असतो. त्यामुळे अमितच्या आजीला या कालावधीत ऑस्ट्रेलियाला जाता येईल. त्यांना थंडीचा त्रास असल्याने 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीत त्यांनी ऑस्ट्रेलियाला जाऊ नये, कारण तेव्हा तेथे हिवाळा असतो. जरा डोके चालवा. अ. पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीच्या एका परिवलनास एका दिवसाचा कालावधी लागतो व एका परिभ्रमणास 365 दिवस व 6 तास लागतात. म्हणजेच पृथ्वीच्या एका परिभ्रमणात 365 पूर्ण परिवलने आणि 1 1/4 परिवलन होते. म्हणजेच एका परिभ्रमणात पृथ्वी 365 इतकी परिवलने करते. आ. अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरामध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. मुंबई महाराष्ट्र, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र. उत्तर, पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यामुळे पूर्वेकडील राज्यात प्रथम सूर्योदय होईल व नंतर हळूहळू पश्चिमेकडील राज्यात तो दिसेल. म्हणून सूर्योदयाचा योग्य क्रम पुढीलप्रमाणे असेल. 1. इटानगर अरुणाचल प्रदेश, 2. कोलकाता पश्चिम बंगाल, 3. भोपाळ मध्य प्रदेश, 4. नागपूर महाराष्ट्र, 5. मुंबई महाराष्ट्र. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात.
उत्तर परिवलन. आ. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर परिभ्रमण. ई. पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब व टिंबटिंब होतात. उत्तर दिन व रात्र. प्रश्न चौथा, कशाला म्हणतात? अ. पौर्णिमा. आकाशात पूर्ण चंद्र दिसतो, म्हणजेच चंद्राचा पृथ्वीकडील भाग पूर्ण प्रकाशित दिसतो, त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. आ. अमावस्या. आकाशात चंद्र दिसत नाही, म्हणजेच चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीवरून दिसत नाही, त्या रात्रीला अमावस्या म्हणतात. ई. चंद्रमास. एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंतचा 28 ते 30 दिवसाच्या कालावधीला चंद्रमास असे म्हणतात. ई. तिथी. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात. प्रश्न पाचवा, प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. विषुववृत्त म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीच्या पृष्ठभागावर दक्षिण व उत्तर ध्रुवांच्या मध्यावर असणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. आ. विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? उत्तर, विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन समान भाग निर्माण होतात, त्याला उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.